धन्वंतरी देवांची संपूर्ण माहिती. धन्वंतरी. धन्वंतरी हे हिंदू धर्मातील आरोग्य व आयुर्वेदाचे देव मानले जाते. ते वैद्यकशास्त्राचे जनक असल्याचे मानले जाते. समुद्रमंथनातून प्रकट झालेल्या धन्वंतरी देवांचा हिंदू धर्मात महत्त्वपूर्ण स्थान आहे. देव आणि दानवांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन केले, ज्यातून धन्वंतरी देव प्रकट झाले. धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन आले, त्यामुळे त्यांनी अमृतदेव मानले जाते. धन्वंतरी यांचे चार हात आहेत. त्यांच्या एका हातात अमृताने भरलेला कलश, दुसऱ्या हातात औषधी वनस्पती व इतर हातात शंख व चक्र असते. त्यांचे तेजस्वी रूप आरोग्य व सौंदर्याचे प्रतीक आहे. धन्वंतरी यांना आयुर्वेदाचा जनक मानले जाते. त्यांनी माणसांना आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी जीवन कसे जगायचे हे शिकवले. धन्वंतरींनी आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या औषधी वनस्पती आणि त्यांचा उपयोग शिकवला. आयुर्वेदातील पंचकर्म व शुद्धीकरण पद्धती त्यांच्याशी संबंधित मानल्या जातात. दिवाळीच्या आधीच्या त्रयोदशीला धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. या दिवशी वैद्यक आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्तीसाठी धन्वंतरीची पूजा केली जाते. धन्वंतरी यांची आरोग्य व निरोगी जीवनासाठी उपासना केली जाते. अनेक हॉस्पिटल्स आणि आयुर्वेदिक केंद्रामध्ये धन्वंतरीची मूर्ती असते. धन्वंतरीच्या उपदेशावर आधारित आयुर्वेदाची संकल्पना जगभरात पसरली आहे. औषधीयुक्त जीवनशैलीसाठी धन्वंतरी मार्गदर्शन आदर्श मानले जाते. सध्याच्या काळात धन्वंतरीच्या शिकवणीवर आधारित उपचार पद्धतींना प्राधान्य दिले जाते. आयुर्वेदाने अनेक दीर्घकालीन आजारावर उपचार दिले आहेत. धन्वंतरीच्या पूजेमुळे आरोग्य उत्तम राहते आणि दीर्घायुष्य लाभते. त्यांच्या मंत्राचा जप मनशांती व तणाव कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यांच्या उपदेशामुळे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. धन्वंतरी बीज मंत्र. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलश हस्ताय सर्वभय विनाशाय सर्वरोग निवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री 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 औषधचक्र नारायण नमः.
धन्वंतरी यांचे जीवन आणि उपदेश आरोग्य, औषध आणि आयुर्वेदाच्या महत्त्वावर भर देतात. त्यांची पूजा केल्याने केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यही सुधारते. त्यांचा आदर्श घेतल्यास आरोग्यमय जीवन जगता येते. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलश हस्ताय सर्वभय विनाशाय सर्वरोग निवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री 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 औषधचक्र नारायण नमः.